नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. जसं की विद्यार्थी मित्रांनो, 7 एप्रिल 2024ला महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन कंडक्ट झालेली आपल्याला दिसून येतं आणि महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं रिझल्ट आपल्याला कालच डिक्लेअर झालेलं दिसून येतं. याचा अर्थ 5 ऑगस्ट 2024ला सेट एक्झामिनेशनचं रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये या रिझल्टबद्दल नक्कीच कुतूहल असेल की रिझल्ट आपला यावर्षीचा पेपर अवघड होता. ऑब्व्हियसली पेपर क्रमांक 1चं जर आपण विचार केलेलं, याचं लेवल अत्यंत सोपी होतं, कारण जेव्हा एक्झामिनेशन झालेली त्यानंतरच आपण डिस्कस केलेलं होतं की यावर्षीचा पेपर जो आहे तो अत्यंत सोपी आपल्याला पेपर 1 दिलेला आहे आणि पेपर 2चा जर आपण विचार केला तर अवघड होतं. अशा स्वरूपाचं म्हणजे आपल्याला पेपर दिसून येतं. सो नक्कीच आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झालेला असेल की 7 एप्रिल 2024चा जो आपलं एक्झामिनेशन झालेली आहे महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन, याचं cut off वाढला की कमी झालं, एक्झॅक्टली काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. ओके, सो बघा, सर्वप्रथम मी तुम्हाला यावर्षी म्हणजेच 39वी आपली जी सेट एक्झामिनेशन आहे जे 7 एप्रिलला झालेलं आहे, ते आपण 7 एप्रिल 2024ला झालेल्या एक्झामिनेशनचं cut off काय आहे ते बघूया. ठीक आहे, ॲज वेल ॲज आपल्याला कंपॅरिझन करायचं आहे. जी एक्झामिनेशन झालेली आहे यापूर्वी म्हणजे 26 मार्च 2023चं जे cut off होतं आणि यावर्षी असं दोनही वर्षाचं cut off आपल्याला बघायचं आहे. बघा, सर्वप्रथम आपण मराठी बघूया. ठीक आहे, कारण मराठी हा सब्जेक्ट जे आहे महत्त्वपूर्ण आपल्याला दिसून येतं आणि या सब्जेक्टचा cut off काय आहे. ठीक, सो मराठी याचं cut off बघा. सर्वप्रथम आपण बघतो की ओके, मराठी जनरल कॅटेगरीसाठी 47.33 आपल्याला cut off दिसून येतं, पण हेच जर आपण या वर्षीचा विचार केलेला तर 48% आपल्याला जनरल कॅटेगरीसाठी दिसून येतात. ओके, सो बघा 48, ठीक आहे, लास्ट टाइम किती होतं 47.33 आपल्याला दिसून येतं, म्हणजे जवळपास मोठा फरक इथे आपल्याला दिसून येणार नाही. SC कॅटेगरीसाठी 43.33, ST साठी 40.67, OBC साठी आपल्याला दिसून येतं 44.67, SBC म्हणजे NCL साठी 45.33, ठीक आहे, VJ साठी 42% आपल्याला मराठीचा cut off दिसून येतं. NTB साठी आहे 42.67, NTC साठी 44, NTD साठी 43.33, ओपन EWS साठी 44. ओके, सो अशा प्रकारचं आपल्याला PWD साठी 38% आपल्याला दिसून येतं. कशाचं पर्टिक्युलर मराठीचं आपल्याला हा काय दिसून येणार आहे, cut off आहे. हिंदी बघा, हिंदीच्या कट ऑफ विषयी जर आपण विचार केलेलं तर 26 मार्च ला जी एक्झामिनेशन 2023 ला झालेली, हिंदीसाठी cut off 53 होतं जनरल कॅटेगरीचं. इथे मोठं लीड आपल्याला दिसून येते. कट ऑफ बघा वाढलेला आहे, कारण जर आपण बघितलेलं यापूर्वीचं म्हणजे 56% होतं, तर वाढलेलं म्हणजे 57.33 असं खूप मोठा फरक मार्जिन आपल्याला इथे दिसून येत नाही. ठीक आहे, सो आपल्याला ओके 53 होतं आणि 53 पासून 57. आता कट ऑफ विषयी बघा 3 ते 6% जे आहे कट ऑफ नेहमी इन्क्रीज होतं किंवा डिक्रीज होताना दिसून येतं. तर हिंदीच्या पेपरमध्ये फरक आपल्याला मोठा लीड जे आहे मार्जिन आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, सो SC साठी 44.67 आलेला आहे, 50 आपल्याला OBC NCL साठी दिसतं. SBC साठी 45.33 आहे, VJ साठी आपल्याला दिसून येतं 46.67, NTB साठी 48, 46.67 NTC साठी आहे, 44.67 आपल्याला दिसून येतं NTD साठी आहे. आता विचार करूया आपल्या हिस्ट्रीबद्दल. ओके, सो हिस्ट्रीचं कट ऑफ बघा, या वर्षीचं म्हणजे आपल्याला दिसून येते 54% आहे आणि प्रिव्हियस इयरचं जर विचार केलेलं तर 52% आपल्याला प्रिव्हियस हिस्ट्रीचं जे 2023चं आपल्याला दिसून येणार आहे. 2023ला जे एक्झामिनेशन झालेली आहे महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन, त्यामध्ये हिस्ट्रीचं कट ऑफचं जर आपण विचार केलेलं 52 होतं बघा. ठीक आहे, सो इथे 52, 46.67 होतं, 43.33 ST साठी होतं, 46.67 जे आहे OBC साठी आपल्याला दिसून येतं. सेम जर आपण या वर्षीचा विचार केला 54 आपल्याला दिसून येतं जनरल कॅटेगरीसाठी, 46.67 SC कॅटेगरीसाठी, ST साठी 44% आहे, OBC साठी 49.33% आहे, SBC साठी 48% आहे, VJ साठी 46 टेबल दिसतं है ना. हा, तर NT B साठी 46.67. ठीक आहे, ओके. सो इकॉनॉमिक्सचा जर आपण विचार केलेलं तर इकॉनॉमिक्सचं यापूर्वीचं जे कट ऑफ दिसून येतं ते आपल्याला दिसून येतं जनरल कॅटेगरीसाठी 54.67 होतं. ठीक आहे, यावर्षी 57.33 जनरलसाठी लागलेला आपल्याला रिझल्ट दिसून येतं. SC category 48.67, 46% ST आहे, 51.33 OBC NCL आहे, SBC साठी आपल्याला दिसून येते 47.33. ठीक आहे. VJ 50% वर लागलेला आहे. नंतर NTB 48.67 आहे. NTC मध्ये आपण बघतो की 50 लागलेला आहे. NTD जे आहे 50.67 आहे. Then open EWS जे आहे 49.33 आपल्याला इकॉनॉमिक्सचं दिसून येत. ठीक आहे. आता बघा, जे स्टुडंट यावर्षीची एक्झामिनेशन क्वालिफाय झालेले नाहीत त्यांनी हताश व्हायचं कारण नाही. ठीक आहे. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनसाठी कंप्लीट क्रॅश कोर्स सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे आणि या कंप्लीट क्रॅश कोर्स पेपर 1 करिता आपल्याला लाईव्ह व्हिडिओ आपल्याला डेली बेसिसवर लाईव्ह क्लासेस होणार. सोबतच रेकॉर्डेड लेक्चर सुद्धा अवेलेबल आहे. फुल सिलेबस नोट्स प्लस आपल्याला यामध्ये क्लासच्या PDF सुद्धा प्रोव्हाइड केले जातं. फुल सिलेबसला धरून मॉक टेस्ट आहे, 2000 प्लस MCQची सिरीज आहे. PYQ with detail solution आपल्याला मिळणार आणि यासोबतच वीकली टेस्ट सुद्धा अवेलेबल आहे. सो पेपर 1ची फीज किती आहे तर 3000 रुपये फीज आहे. यावर आपल्याला डिस्काउंट मिळेल आणि मात्र 2500 रुपयामध्ये आपल्याला हा कंप्लीट पेपर 1 जो आहे तो अवेलेबल आहे. याकरिता आजच आपण काय करा बघा, मंडेपासून आपण बॅच सुरू करीत आहोत. सो आजच आपण या बॅचेसला जॉईन करून घ्या. ठीक आहे. सेकंडली इथे लक्षात घ्या, ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा. आणि महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये दोनही पेपरला सेम वेटेज आपल्याला दिसून येईल. दोनही पेपर इक्वली इम्पॉर्टंट आहे आणि दोनही पेपरमध्ये भरपूर स्कोर करणं खूप गरजेचं आहे. म्हणूनच महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर 2 यासाठी सुद्धा आपले कंप्लीट कोर्सेस अवेलेबल आहे. पेपर 2 चे कोणकोणते सब्जेक्ट आपल्याकडे अवेलेबल आहे तर बघा, कॉमर्स आहे, मॅनेजमेंट आहे. आता आपण कॉमर्स आणि मॅनेजमेंटचं कट ऑफ डिस्कस करूया. कम्प्युटर सायन्स आहे, political science, history, economics, Marathi आणि केमिस्ट्री अशा विषयांचे पेपर 2 चे जे आहे मराठी सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. सो पेपर 2च्या कोर्सला जॉईन करा. जॉईनिंगची फीज 12,000 आहे, यावर आपल्याला डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000 मध्ये हा complete course with paper 1 available आहे. पेपर 2 चे सुद्धा बॅचेस आपण स्टार्ट करीत आहोत मंडे पासून. यामध्ये लाईव्ह सेशन्स मिळणार, वीकली टेस्ट, डाऊट असेल तर आपल्याला डाऊट क्लिअरिंग सेशन सुद्धा अवेलेबल आहे, फुल सिलेबस नोट्स मिळेल, ऑफिशियल नंबर्स दिलेले आहे, या ऑफिशियल नंबर्सवर तो आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि कोर्सला जॉईन करायचा आहे. सो आता आपण वळूया आपलं जे कॉमर्सचं कट ऑफ आहे त्याकडे. ठीक आहे. फिलॉसॉफी, सायकोलॉजी, सोशिओलॉजी, पॉलिटिकल सायन्सचं बघा. ठीक आहे, यावर्षी पॉलिटिकल सायन्सचं जनरल कॅटेगरीसाठी 62.67 आपल्याला कट ऑफ जे आहे ते दिसून येतं है ना. हा 62.67. ठीक आहे. Then यापूर्वीचा जर विचार केलेला ना, यापूर्वी आपल्याला कट ऑफ बघा किती दिसून येणार आहे. पॉलिटिकल सायन्ससाठी यापूर्वी आलेला आहे 58. ओके.
58.67. याचा अर्थ पॉलिटिकल सायन्स जे आहे जनरल कॅटेगरीसाठी वाढलेलं आपल्याला दिसून येईल. 52 वर लागलेलं होतं SC कॅटेगरीसाठी, यावेळेस वाढलेलं आहे, 56 वर गेलेलं आहे. 52 ST साठी आहे, 57.33 OBC साठी आहे. त्यानंतर SBC NCL जे आहे 54.67, VJ साठी 57.33 cut off दिसून येतं. ओके, सो अशा प्रकारचं cut off आपल्याला पॉलिटिकल सायन्सचं इन्क्रीज झालेला म्हणजे वाढलेला आपल्याला दिसून येतं. यानंतर पर्टिक्युलर कॉमर्स विषयी आपण थोडं डिस्कस करूया. ठीक आहे, कॉमर्स सब्जेक्टचं जे या वर्षीचा कट ऑफ आहे म्हणजे 7 एप्रिल 2024 झालेल्या एक्झामिनेशनमध्ये आपल्याला दिसून येते 59.33 आणि लास्ट इयर किती होता जनरल कॅटेगरीसाठी, तर 57.33 आपल्याला लास्ट कट ऑफ जे आहे म्हणजे 2023 26 मार्च 2023च्या एक्झामिनेशनचा कट ऑफ होता. यानंतर आपण बघतो 50.67 हे आपल्याला SC कॅटेगरीसाठी, ST साठी 46 आहे. ठीक आहे, हे बघा हे पूर्ण कॉमर्सचं आहे आणि त्याखाली मॅनेजमेंट 55.33 मॅनेजमेंट होतं आणि लास्ट इयर म्हणजे 26 मार्चला जे एक्झामिनेशन 2023ला झालेली त्यामध्ये मॅनेजमेंटचं कट ऑफ 57.33 होतं, यावेळेस थोडा कमी दिलेला इथं आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, सो अशा प्रकारचा हा कम्प्लीट काय दिसून येतं आपल्याला कट ऑफ आहे आणि कट ऑफ वाढला की नाही. सो 100 आपल्याला दिसून येते की काही सब्जेक्टचा कट ऑफ जे आहे ते हाय गेलेला आपल्याला दिसून येईल. सो यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ऑफिशियल नंबर्स दिलेले आहे, या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. किंवा महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनसाठी गायडन्स हवं असेल तर त्यासाठी सुद्धा आपण ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करू शकता. सेशनला बघत राहा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.